गावखेड्यातून स्थलांतरित झालेली मंडळी महानगरांमध्ये आपला आशियाना शोधत असले तरी अमरावतीच्या वरखेडच्या एका वाड्याने आपली तब्बल 360 वर्ष पूर्ण केली आहेत. 150 खांबांवर उभ्या असलेल्या या वाड्याने 3 मजले आपल्या खांद्यावर पेलले असून 15 खोल्या ते 20 खिडक्या, 2 मुख्य दारासह 15 दारे अशी या विक्रमवाड्याची भव्यता आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील वरखेड येथील बोके कुटुंबांचा विक्रमवाडा नावाप्रमाणेच विक्रमवीर ठरला आहे. इतिहासाची साक्ष आणि कुटुंबातील जुन्या लोकांच्या आठवणी म्हणून या वाड्याची निगा आजही बोके कुटुंब घेत आहे. नोकरी, मुलांचे शिक्षण आणि सर्व सोयी सुविधेमुळे मोठमोठ्या इमारती आणि त्यातील फ्लॅटचे नव्या पिढीचे आकर्षण आहे. त्यामुळे हळूहळू ग्रामीण भागातील लोकसंख्या कमी होत चाललेली आहे. बदलत्या काळाच्या संकल्पनेनुसार तसेच आर्थिक स्तर उंचावल्याने वाडा संस्कृती ही इतिहास जमा होत आहे. परंतु वरखेड येथील समर्थ अडकुजी महाराज संस्थेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजित बोके व त्यांचे काका 6 बंधू असलेले बोके कुटुंब वडिलोपार्जित वाड्याला आजही जोपासण्याचे काम करीत आहेत. 350 वर्ष जुना असलेला हा वाडा इतक्या वर्षापासून दिमाखात उभा आहे.
बालपण या वाड्यात गेलेलं आहे आणि दर सुट्टीला आम्ही तसं राहायचो अमरावती शहरामध्ये शिक्षणाच्या दृष्टीने. आम्ही सुट्ट्यांमध्ये इथे यायचो आणि दिवाळीच्या वेळेला असो, उन्हाळ्याच्या वेळेला असो, सणावाराच्या वेळेला असो, आणि तो आमच्या आयुष्यातला एक मोठा ठेवा आहे. तिथे ते मंतरलेले जे दिवस आम्ही इथे घालवले त्या वाड्याने आम्हाला दिलेले आहेत. आणि इतकं मोठं ऐश्वर हे नशिबात असणं याच्यात माझं कर्तृत्व काही नाही, हे फक्त नशिबात असल्यामुळे मला ते लाभलेलं आहे. आणि त्याचा जितकं चांगलं मेंटेन त्याला करता येईल तो करण्याचा माझा प्रयत्न असतो. कारण अशी वास्तू परत होणे नाही. म्हणजे कितीही आपण प्रयत्न केला, कितीही पैसे असले तुमच्याकडे, किती इच्छाशक्ती असली तरी ही संपत्ती परत निर्माण करणं तसं कठीण आहे. म्हणून आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं करतो. आमचे दोन वाडे आहेत. हा अर्धा जो भाग आहे हा माझ्याकडे आलेला आहे. दुसरा जो भाग आहे तो माझे दोन बंधू जे अमेरिकेत असतात, अमित आणि जय, ते बघतात तो वाडा. तर इथे आम्ही सगळे बाहेरगावी असतो. अभिजित एकमेव आमच्या 7 भावांपैकी एक असा आहे की जो शेतीत राहिला. आम्ही त्याच्यापेक्षा मोठे असून आम्ही सगळे अमरावती शहर सोडून शिकण्यासाठी बाहेर गेलेलो, नोकरी, शिक्षण, धंदा यासाठी.
आणि आता रिटायरमेंटनंतर आम्ही परत इकडे खूप इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे हे ठाकठीक झालेलं आहे. अमित आणि जय दोघंही अमेरिकेत असतात, त्याच्यामुळे त्यांचं येणं इकडे थोडंसं थोडं कमी होतं. 360 वर्षाचा तो इतिहास मला या वाड्याचा माहिती आहे. मी तो अभ्यास केलेला आहे आणि अजून 360 वर्ष याला काही होईल असं मला वाटत नाही. तो इतका उत्तम बांधलेला आहे, वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना आहे, आर्किटेक्चरचा हा उत्तम नमुना आहे. इथे सर्व गोष्टी 300 वर्षापूर्वी वास्तुशास्त्राप्रमाणे केलेल्या आहेत. अग्नीची जागा आग्नेयाला, ईशान्येला पाण्याची जागा, सगळे बेडरूम जे आहेत त्या सर्व नैऋत्य भागात आहेत, पश्चिम भागात आहेत. त्याच्यामुळे याला तसा धोका होण्याचं कारण नाही. एक 30 वर्षापूर्वी एक मोठा, खूप मोठा पूर आलेला होता, तेव्हा आमचं गाव पाण्याने वेढल्या गेलं होतं. त्यावेळेला 5-6 दिवसांमध्ये या वाड्याला खालपासून याचा जोता 4 फूट रुंद आहे आणि तो पूर्ण चुन्यात बांधलेला आहे. खालपासून तिसऱ्या चौथ्या मजल्यापर्यंत मोठी क्रॅक गेली होती आणि एक विचार त्यावेळेला असा गावकऱ्यांनी बोलून दाखवला किंवा काही लोकांनी मला म्हटले की आपण हा वरचा भाग पाडून टाकू, पण ते पाडणं संयुक्तिक वाटलं नाही किंवा तो कपाळकरंटेपणा ठरला असता, म्हणून आम्ही तिथे प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्याला जोपासला आणि उत्तम परिस्थितीत ठेवलेला आहे.
ओके.